श्रोते हो, आपण अनेकदा अनुभवतो की खूप परिश्रम करूनही घरात पैसा टिकत नाही. अचानक आजारपण येतात, कटकटी, भांडणं वाढतात आणि मनाची शांतता निघून जाते. हे का घडतं? वास्तुशास्त्र सांगतं की जिथे वास्तुदोष असतो तिथे अशा अडचणी वारंवार निर्माण होतात. पण चांगली गोष्ट म्हणजे अगदी छोटे, सोपे आणि घरगुती उपाय केले तरी वास्तुदोष कमी होतात आणि घरात सुखशांती व लक्ष्मीचा वास टिकतो. आज मी तुम्हाला सांगणार आहे असेच वास्तुशास्त्राचे दहा अचूक नियम जे अंगीकारले तर तुमच्या घरातील अनेक समस्या दूर होऊन सकारात्मक बदल तुम्हाला नक्कीच जाणवेल. दहा वास्तू नियम. त्यातील पहिला नियम असा आहे की घरात हळद मिसळलेले पाणी नेहमी शिंपडावे. वास्तुशास्त्र सांगते की सकाळी घराची साफसफाई केल्यानंतर हळद मिसळलेल्या पाण्याने शिंपडले तर लक्ष्मीचे दार, लक्ष्मी प्राप्तीचे दार तुमच्यासाठी उघडले जाते. आंब्याचे किंवा नागवेलीचे पान घेऊन हे द्रव तुम्ही घरभर शिंपडावे. हळदीत पवित्रता आणि लक्ष्मीचा वास मानला जातो. याशिवाय गंगाजल शिंपडल्याने नकारात्मक शक्ती आपोआप दूर होतात आणि घरातील वास्तुशास्त्र दोष तुमचे कमी होतात, शांत होतात. दुसरं म्हणजे धार्मिक पुस्तके योग्य दिशेने ठेवा. धर्मग्रंथ घराचा आत्मा असतात. जर ते चुकीच्या जागी ठेवले तर घरात ताण, अडथळे आणि आर्थिक तोटा येऊ शकतो. म्हणून धार्मिक पुस्तके नेहमी पश्चिम वा ईशान्य दिशेला ठेवा. गादीखाली, उशीखाली वा इतरत्र ठेवल्यास ते वास्तुदोष निर्माण करतात. त्यामुळे धार्मिक पुस्तकांना आदराने व योग्य दिशेने ठेवणे हीच खरी पूजा आहे. तिसरा उपाय म्हणजे घरातील मंदिराची योग्य काळजी घ्या. मंदिराची म्हणजे देवघराची. घरातील देवघर हे घरातील सकारात्मक ऊर्जेचे केंद्र असते. दररोज साजूक तुपाचा दिवा तेथे लावा. घंटानाद व शंखनाद करा. या नादामुळे घरातील सगळी नकारात्मक ऊर्जा पळून जाते. देवांना अर्पण केलेली फुले दुसऱ्या दिवशी काढून टाका आणि नवीन फुले अर्पण करा. आणि एक महत्वाची गोष्ट म्हणजे देवतांचे चित्र समोरासमोर ठेवू नका, कारण त्यामुळे दोष निर्माण होतात. चौथा मुद्दा म्हणजे दाराजवळ झाडू ठेवू नका. झाडू लक्ष्मीचं प्रतीक आहे. दाराजवळ झाडू ठेवला तर घरात प्रवेश करणाऱ्या व्यक्तीची नजर पहिल्यांदा त्याच्यावर पडते आणि त्याचा नकारात्मक प्रभाव घरावर होतो. झाडूवर पाय पडणे वा जड वस्तू ठेवणे हे आर्थिक नुकसान आणते. झाडू नेहमी लपवून आणि स्वच्छ जागी ठेवावा. पाचवा मुद्दा म्हणजे घरातील चित्रे मनाला सुखावणारी असावीत. भिंतीवर टांगलेली चित्रे ही फक्त सजावट नसून घराच्या ऊर्जेला दिशा देतात. घराच्या भिंतीवर हिरवाई, जलप्रवाह, सुंदर निसर्ग अशा प्रसन्नतेचे चित्र लावा. अशा चित्रामुळे तणाव, नैराश्य कमी होतं आणि कुटुंबातील वातावरण आनंदी राहतं. सहावा मुद्दा म्हणजे दक्षिणेकडे डोकं ठेवून झोपा. वास्तुशास्त्र सांगतं की झोपेची दिशा तुमच्या मानसिक व शारीरिक आरोग्यावर परिणाम करते. डोके दक्षिणेकडे ठेवून झोपल्यास निद्रानाश दूर होतो, चिडचिड कमी होते, मन स्थिर होतं. हेच कारण आहे की प्राचीन ऋषीमुनी हाच नियम नेहमी पाळत. सातवा मुद्दा म्हणजे गृहिणीने सकाळी जल शिंपडावे. अंगणात जल शिंपडावे. गृहिणीने घराचे गृहिणी म्हणजे घराचे लक्ष्मी स्वरूप आहे. रात्री तांब्याच्या भांड्यात स्वच्छ जल भरून स्वयंपाकघरात तिने ते ठेवावं. सकाळी उठल्याबरोबर हे पाणी अंगणात मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला शिंपडावं. मान्यता आहे की त्या ठिकाणी तुमचे पितर उभे असतात. त्यांना जल शिंपडल्याने ते तृप्त होतात आणि आशीर्वाद देतात तुम्हाला ते. आठवा मुद्दा म्हणजे स्त्रीयंत्राची स्थापना करा. स्त्रीयंत्र म्हणजे लक्ष्मीचे मूर्त स्वरूप. शुभ मुहूर्तावर स्फटिक स्त्रीयंत्र घराच्या ईशान्य कोपऱ्यात किंवा घराच्या ब्रह्मस्थानावर ठेवा. हे केल्याने घरातील वास्तुदोष कमी होतात, नकारात्मकता दूर होते आणि लक्ष्मीचा वास तुमच्या घरात कायम राहतो. नववा मुद्दा म्हणजे दररोज तुळशीची पूजा करा. तुळस हे लक्ष्मीचे रूप आहे. ईशान्य कोपऱ्यात तुळशीचे रोप लावून रोज संध्याकाळी तिथे तुपाचा दिवा लावा. तुळशी पूजनामुळे घरातील वातावरण पवित्र राहतं, रोगांचा नाश होतो आणि सुख समृद्धी वाढते. दहावा मुद्दा म्हणजे वाळलेली फुले घरात ठेवू नका. सुकलेली फुले, फुलदाणीतली वाळलेली फुले व घरातील वाळलेली झाडे ताबडतोब काढून टाका. त्याऐवजी ताजी फुले लावल्यास घरात सदैव सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. अशा पद्धतीने आज आपण श्रोते हो वास्तुशास्त्राचे हे दहा सोपे उपाय आज मी तुम्हाला सांगितले. ते जर तुम्ही प्रामाणिकपणे पाळले तर तुमच्या घरातील कटकटी, रोग, तणाव, आर्थिक समस्या हळूहळू कमी होऊन शांती, समाधान आणि लक्ष्मीचा वास तुमच्या घरामध्ये कायम राहील. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, घरातील नातेवाईकांना व मित्रांना जरूर शेअर करा आणि अजूनही आमच्या व्यंकटेश ज्योतिष या चॅनेलला तुम्ही जर सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. जर तुम्हाला येथे मोफत पंचांगाची आवश्यकता असेल, ज्योतिषीय मार्गदर्शन हवे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये तशी विनंती जरूर करा. मी तुम्हाला जरूर मोफत पंचांग मार्गदर्शन करू शकते.
माझ्या या व्यंकटेश ज्योतिष चॅनेलवर दररोज तुमच्या जीवनात येणाऱ्या अडीअडचणीवरील उपाय तोडगे, समस्यावरील उपाय तोडगे, तसेच अनेक उपासना व स्तोत्र यांची माहिती दररोज नवनवीन दिली जाते. ती तुम्हाला पाहिजे असेल तर माझ्या या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या उपयुक्त व्हिडिओसह. तोपर्यंत शुभम भवतु. नमस्कार.